मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर शोभान्वित घोषणा केली आहे की लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष कायम राहणार आहे आणि या योजनेची योग्य वेळी मुदत रक्कम देखील वाढवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत सुमारे सव्वीस लाख अपात्र महिलांचा तपास करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहे. त्यांच्या अर्जाची पडताळणी अंगणवाडी सेविकेमार्फत केली जाणार असून व्यवस्थापन योग्यरित्या पार पाडले की नाही याबद्दल प्रश्न उपस्थित आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना कधीही थांबणार नाही. महिला व बालविकास विभागाच्या तपासणीत अशी माहिती समोर आली आहे की सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी या योजनेचे निकष पूर्ण न करतानाही लाभ घेत होते. या लाभांचा हप्ता जून दोन हजार पंचवीस पासून तात्पुरता थांबविण्यात आला आहे आणि संबंधित जिल्हा कलेक्टरांपासून तपासणी सुरू झाली आहे. योग्य आढळल्यानंतर परत लाभ बहाल केला जाणार आहे. तपासणीत असे आढळले आहे की चौदा हजारहून अधिक पुरुष या महिलांकरिता असलेले योजनेचे लाभ घेत आहेत. या सगळ्यांची नावे यादीतून वगळण्यात आली असून सरकार त्यांची रक्कम वसूल करण्याची तयारीत आहे. दोन हजार सहाशे बावन्न सरकारी कर्मचारी देखील या योजनेचा लाभ घेणाऱ्यांमध्ये होते. यांच्याकडूनही पुढील कारवाई करण्याचा निर्णय आहे. काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेण्याचा गैरप्रकार केला आहे. अशा प्रकरणात अतिरिक्त लाभार्थी वगळण्यात येणार आहे. महसूल, राजस्व, आयकर अशा विभागांतून माहिती गोळा केली आहे. त्याद्वारे अर्जदारांचा तपास अधिक प्रभावीपणे करण्याचा गव्हर्नमेंटचा मानस आहे. जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना अर्ज जमा करण्याच्या लाभाचा हप्ता जुलै महिन्यापुरता रक्षाबंधनाच्या आधी त्यांच्या बँक खात्यामध्ये सुपूर्ण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की ही योजना पुढील पाच वर्ष कायम राहील. योग्य वेळी मुदत रक्कम ही वाढविली जाऊ शकते. सरकार महिला सक्षमीकरण कटिबद्धता दर्शविली आहे.